जिंदादिल आनंदयात्री सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी कार्यक्रमाचं निमित्त लोकनेते यशवंतराव चव्हाण यांनी या बोलक्या आणि चळवळ्या युवकाच्या अंगातलं नेतृत्व गुण ओळखलं आणि पाठीवर शाबासकीची थाप मारली. पुन्हा त्या युवकाने मागे वळून पाहिले नाही. नंतरचा साडेचार दशकांचा प्रवास म्हणजे राजकीय कर्तृत्वाची आणि बार्शी तालुक्याच्या विकासाची यशोगाथा. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. कायम हास्याची कारंजी फुलवणारा आनंद यात्री. होय, मी कोणाबद्दल बोलतेय हे लक्षात आलंच असेल ना? सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब. कुशाग्र बुद्धिमत्ता, तल्लख स्मरणशक्ती, मार्मिक वक्तृत्व, अष्ट अवधानी निरीक्षण शक्ती, चौफेर वाचन, सर्व स्तरातला मित्रपरिवार, हसत खेळत माणसं जोडणारं संघटन कौशल्य, बोलण्याची वैशिष्ट्यपूर्ण लकब, सार्वजनिक प्रश्नांचा अभ्यास, विधिमंडळाच्या सभागृहात कायम लक्षवेधी व्यक्तिमत्व, कला, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्राची अभिरुची संपन्न जाण, हजारो लोकांची वैयक्तिक कामे करून त्यांचे आयुष्य उभारणारा माणूस, आपला माणूस. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली सोपल साहेबांनी समाजवादी काँग्रेसचा चरखा चालवला. एकोणीसशे नव्वद साली राष्ट्रीय काँग्रेसचा हात हातात घेतला. एकोणीसशे पंच्याण्णव साली सायकल चालवली. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीचं घड्याळ हातात बांधलं. दोन हजार नऊ साली त्यांनी कब्बशी निवडली. दोन हजार चौदा साली पुन्हा राष्ट्रवादीचं घड्याळ आपल्या भिंतीवर टांगलं. सहा वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून येताना दिलीप सोपल हे नाव राज्याच्या विधिमंडळात बार्शीचा आवाज आणि चेहरा झालं. न्यायालयात वकिली न करता सामान्य जनतेची वकिली त्यांनी समाजात आणि रस्त्यावर उतरून केली. या कालखंडात त्यांनी शरद पवारांपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक राजकीय शहेनशाह पाहिले. मनोहर जोशी, विलासराव देशमुख यांच्यासारख्या मुख्यमंत्र्यांसोबत काम केलं. राज्यात कानाकोपऱ्यात सोपलांनी भ्रमंती केली. वाशिम सोलापूरचं पालकमंत्रीपद भूषवलं. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. बाजार समिती, दोन साखर कारखाने, डी सी सी बँक यांचं अध्यक्षपद भूषवलं. राज्य शिखर बँकेवर संचालक म्हणून काम केलं. पंचायत राज समिती, जलसंधारण सल्लागार परिषद या महामंडळांचं अध्यक्षपद भूषवलं. पाणी पुरवठा आणि स्वच्छता खात्याचं कॅबिनेट मंत्रीपदही भूषवलं.
हा राजकीय सुवर्णकाळ अनुभवताना दोन वेळा विधानसभेच्या निवडणुकीत बसलेले पराभवाचे धक्के सहन केले. जवळच्या सहकाऱ्यांनी पाठ फिरवली.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. मेरी किश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था.
राजकीय पडझड झाली, पण सोपलांचं करिश्मा कायम आहे.
लहरों को शांत देखकर ये ना समझना कि समंदर में रवानी नहीं है. लहरों को शांत देखकर ये ना समझना कि समंदर में रवानी नहीं है. जब भी उठेंगे तूफान बन के उठेंगे.
हा शेर सोपल साहेबांच्या बाबतीत त्यांचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात. बार्शी शहराला आज पाण्याचा सुकाळ आहे, त्याचं श्रेय वरदायिनी योजनेच्या पाण्याला आहे. आणि हे पाणी कंधारवरून अनेक अडथळे पार करत बार्शीला आलं ते फक्त दिलीप सोपल साहेबांच्या कौशल्यामुळेच. तालुक्यात त्यांनी केलेल्या विकास कामांची यादी खूप मोठी आहे. पाणी पुरवठा मंत्रीपदाच्या काळात पाणी पुरवठा योजना मंजुरीसाठी जाचक लोकवर्गणीची अट काढण्याचा महत्त्वाचा निर्णय सोपल साहेबांनी मंत्रिमंडळाला घ्यायला लावला. हे तीन पिढ्यांचं नेतृत्व शरीराने ज्येष्ठत्वाकडे झुकलं असलं तरी मनाने चिरतरुण आहे. अशा या अष्टपैलू राजकीय नेतृत्वास वाढदिवसानिमित्त Barshi Todayच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपणास उदंड आयुष्य लाभो हीच भगवंत चरणी प्रार्थना. धन्यवाद.
जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करा.